नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवतोय झटपट होणारा आणि पोटभरीचं असं टोमॅटो आम्लेट. तर बनवायला नेहमीप्रमाणे साधी सोपी रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, चार पाच लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या आणि थोडं अद्रक घेतलेलं आहे. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. लहान मुलांसाठी बनवत असाल तर एक मिरची टाकली तरी चालेल. आता हे सर्व आपण भांड्यामध्ये मिक्सरच्या टाकून घेतले. आता याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकूया आणि पाणी न टाकता हे वाटून घेऊया. तर इथे पाहू शकतात पाणी न टाकता हे मी अशी पेस्ट करून घेतली आहे. आता याच्यामध्ये मोठे तीन चमचे बेसन टाकून घेऊया आणि दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतले. आणि याच्यामध्ये आता दोन अंडी फोडून घेणार आहोत आपण. तर इथे मी दोन अंड्याचं हे टोमॅटो आम्लेट बनवून घेते. जे कोणी अंड खात नसतील त्यांनी अंड स्किप करून जरी बनवलं तरीसुद्धा हे टोमॅटो आम्लेट टेस्टी यम्मी असं बनतं. तर तसंसुद्धा तुम्ही करू शकतात. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे. तर मसाला कोणताही तुम्ही इथे वापरू शकतात किंवा आणखीन याच्यामध्ये बाकीचे सुद्धा काही मसाले टाकू शकता. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर तीन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचे पीठ दोन अंड्यामध्ये पुरेसं हे एकदम परफेक्ट असं मिश्रण तयार होतं. तर चांगलं हे व्यवस्थित एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचे. तुम्हाला आणखीन हे तिखट बनवायचं असेल तर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकतात. पण इथे आपण टोमॅटो बारीक करताना हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे आणखीन वरून टाकलेली नाही आहे. तर चांगलं हे फेटून घ्यायचे, एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये गोठळ्या वगैरे ठेवायच्या नाही आहेत. तर इथे मी व्यवस्थित हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले आणि चांगलं हे स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. याच्यामध्ये बेसन तांदळाचं पीठ टाकून घेतले, त्याच्यामुळे हे व्यवस्थित आपण फेटून घेऊयात. तर हे पहा, परफेक्ट असं हे आपण मिश्रण बनवून घेतलेलं आहे. एकही याच्यामध्ये गुठळी शिल्लक नाही आहे. तर आता आपण आमलेट बनवायला घेऊयात. तर पॅन गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया. तेल, तूप, बटर जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही लावलं तरीही चालेल. तर इथे मी थोडंसं तेल लावून घेतले.
आता याच्यावरती आपण आमलेट टाकून घ्यायचे. तर मी इथे वाटीमध्ये छोट्या आमलेटचं थोडं मिश्रण घेतले आणि मग वाटीने हे टाकून घेणार आहे. तर आता आपण हे आमलेट एका वाटीने ओतून घेऊया. तुम्ही चमच्याने टाकलं तरीही चालेल, पण असं वाटीने व्यवस्थित पटकन ओतता येतं आणि जेवढं आपल्याला बनवायचे तेवढं एका वाटीमध्ये मिश्रण घेऊन व्यवस्थित टाकता येतं. आता आपण हे पसरवून घेऊयात. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, असं आपण हे पसरवून घ्यायचे. तर ते पाहू शकतात सर्व मिश्रण पसरवून घेतले. वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकते, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि टेस्टही भन्नाट लागते. तर साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात. तर थोड्या वेळाने खालची साईड खरपूस अशी चांगली भाजून घेतली आहे. तर आणखीन थोडंसं आपण भाजून घेऊयात. कडेने थोडं तेल सोडून घेऊया आणि आता आपण हे पलटी करून घेऊयात. तर मस्त असं आपलं टोमॅटो आम्लेट एक साईडने भाजलेलं आहे. आता आपण हे पलटी करूयात. तर पलटी करण्याच्या अगोदर वरच्या साईडला तेल लावून घेऊया आणि मग पलटी करूया, म्हणजे दुसरी साईडसुद्धा छान खरपूस अशी भाजली जाईल. वाव, मस्त असा याला खरपूस रंग आलेला आहे आणि छान भाजले. तर आपण जेव्हा हे आमलेट पलटी करणार त्यावेळेस असं उलटण्याने ह्याला फिरवून फिरवून भाजून घ्यायचं. आमलेट असल्या म्हणजे अंडा असल्यामुळे हे थोडंसं फुगलं जातं. तर असं उलटण्याने याच्या कडा दाबून दाबून व्यवस्थित सर्व बाजूने एकसारख्या भाजून घ्यायचे. याच्या कडा थोडंसं असं उचलल्यासारख्या होतात. तर छान उलटणं फिरवून असं आपण हे भाजून घेतले. तर दोन्ही साईडनी चांगलं हे खरपूस होईपर्यंत भाजलेलं आहे. आता आपण हे पलटी करून घेऊयात. तर हे पहा आहे की नाही मस्त. तर दोन्ही साईडनी छान हे खरपूस होईपर्यंत आपण आमलेट भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. जास्त वेळ अलटीपलटी करून भाजायचं नाही, मग ते असं कडक होईल. त्यामुळे सॉफ्ट असे आपण इथे टोमॅटो आमलेट पहिलं बनवून घेतले. तर मी प्लेटमध्ये काढलेले आहे. आता सेम दुसरं आपण सेम असंच बनवून घेणार आहोत. तर पॅनला थोडं तेल लावून घेतले आणि एक मोठा चमचा असतो ना तेवढं याच्यावरती मिश्रण टाकून घ्यायचे. आता हे पसरवून घेऊयात आणि याच्यावर सुद्धा थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात. तुम्हाला आवडत असेल तर वरून थोडीशी चिली फ्लेक्स टाकू शकतात, म्हणजे ते आणखीनच स्पायसी होईल. तर दुसरंसुद्धा आमलेट पसरवून घेतले. आता हे सुद्धा आपण दोन्ही साईडनी सोनेरी रंगावर चांगलं भाजून घेऊयात.
तर गॅस मी मीडियम ठेवलेला आहे, बारीक गॅस करायचा नाही आहे. खूप वेळ हे भाजलं तर वातड होईल, कारण आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा टाकलेलं आहे आणि बेसनसुद्धा वापरले. तर दुसरी साईडसुद्धा चांगली फिरवून फिरवून भाजून घेऊयात. तर हे पहा, दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत दुसरंसुद्धा आमलेट मी बनवून घेतलेलं आहे. तर पटापट हे आमलेट होतात नाश्त्यासाठी. रोज रोज तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर वेगळा काहीतरी मुलांसाठी आणि सर्व घरातल्यांसाठी तुम्ही हा असा नाश्ता बनवू शकतात. आणि अगदी पोटभरीचा हा नाश्ता होतो. कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत किंवा असंच खाल्लं तरीही सुद्धा अतिशय टेस्टी हा नाश्ता लागतो. तर तेवढ्या मिश्रणामध्ये मोठे दोन आमलेट आणि आणखीन एक छोटं आमलेट असं तीन आमलेट झालेले. तर हे पहा, आहे की नाही मस्त भन्नाट असे पोटभरीचे आमलेट. तर साधी सोपी रेसिपी आहे, करायलाही तुम्ही पाहिलीच आहे. जर कोणाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील किंवा चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअरसुद्धा करा. नातेवाईकांसोबत, फ्रेंड्ससोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. आपण भेटूया अशाच पुढच्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.